काय ग, बरं नाही वाटत आहे?
नाही, बरं नाही वाटत आहे मला.
चालते का डॉक्टरकडे चालते?
नाही, मला ताकद नाही माझ्या डॉक्टरकडे जायची.
मग एखादी गोळी आणू का?
हा, गोळी घेऊन या.
गोळीने आराम पडणार आहे का तुला? नाही तर मग एक काम करतो, एखादा डॉक्टर घेऊन येतो घरी.
हम्म.
हा, इंजेक्शन सलाई लावून घे.
नाही नाही, मला भीती वाटते इंजेक्शनची.
अरे मग बरी कशी होशील तू?
गोळी घेऊन या ना.
अरे गोळीने काय आराम पडणार आहे? ह्या
गोळी घेऊन या.
तीन चार दिवसापासून सारखी पडून राहते, सारखी पडून राहते, खोकलत राहते.
मी माझी थोडी झोप झाली का बरोबर बरी होऊन जाईल मी.
हो का?
हम्म.
गोळी आणू ना पण.
<coughs> जा ना, आणा ना.
मग गोळी लागेल ना तुला. हा, पांघरून देऊ का तुला?
हम्म. हम्म, पांघरून द्या.
तू काळजी घेत नाही ग. तू आहे ना ते फ्रीजमधलं काही खात नको जाऊ का, त्याच्यामुळे होतं सगळं. मी ते फ्रीज आहे ना पेटून देणार एखाद दिवशी.
हम्म, किती महागाचं घेतलंय.
अरे काय मागाचं घेतलं, आजार लावून दिले त्या फ्रीजने. सगळे थंड पदार्थ आपण त्याच्यातले खातो.
हम्म.
काय बोलायचं आता, तुमच्या आट्टापायी ते फ्रीज घेतलं. हा खरंच बाई, ताप पण आहे का?
हम्म.
आईला ताप बी दिसू राहिला, लय डोक्याला ताप झाला बा. झोप मग हा?
हम्म.
मी बाहेरून कडी लावून घेतो. हा
हम्म.
बाई, बायको अशी केली न मी काहीच ऐकत नाही.
हम्म, पस्तावताय का मग?
आता पस्तावलो मी तर काय होणार आहे?
सोडून द्या मग मला माझ्या घरी माहेरी.
अगं बाई, तुला मी सोडू शकत नाही, तू मला सोडू शकत नाही, एवढा अडकलोय मी. काय सांगायचं, लग्न लय बेकार संस्था आहे. बायकोच्या पार धाकात जातो माणूस, गुलाम होऊन जातो बायकोचा, तिथंच ऐकावं लागतं. जाऊ का मग?
अहो, मी एवढी आजार आहे आणि तुमचं काय चालू आहे?
अरे बाई काय नाही बाई, व्यथा माझ्या, दुःख माझं, बोलत राहतो मी. चालू का?
हम्म.
आईला चालू. चार पाच दिवसापासून काहीच नाही, स्वयंपाक नाही, काही नाही. हा आईला.
कडी तर बाहेरून लावलेली होती. गणपत, ए गणपत, गणपत कुठं गेलाय? काही दिसत नाहीये. त्याला पैसे द्यायचे होते. किचन बी तर खाली दिसतंय, बेडरूम मध्ये तर नाही झोपेल. <coughs> वहिनी, गणपत, अरे बापरे, वहिनी तर झोपेल दिसतंय. वहिनी, ओ वहिनी,
आले का तुम्ही? गोळी घेऊन आले का?
गोळी घेऊन आले का? कसली गोळी? आजारी आहे का काय? ओ वहिनी, गणपत कुठं गेला? ओ वहिनी, अहो पैसे द्यायचे होते. अहो उठता का? अहो त्याचा फोन पण नाही लागत आहे. ओ वहिनी, बापरे, वहिनी तर डायरेक्ट कोमात गेलेल्या दिसत आहे. तर पैसे कसे द्यायचे? परत एक वेळेस फोन लावून बघतो, परत बंद बंद कर. आईला फोन लागतोय पण उचलत नाही गणपत. हम्म, आता काय करावं? ओ वहिनी, वहिनी तर झोपेल दिसतंय. गणपत तर काही दिसत नाहीये. वहिनी पण झोपलाय. वहिनी दिसायला पण लय भारी हो, तर सोडून जाऊच वाटत नाही. गणपत पण नाहीये. घेऊ का चान्स मारून? चान्सेस मारून घेतो, आज भेटलाय तर. पैशाचं बघू नंतर, कडीच लावून येतो आता. कडी लावून घेतो, गणपत आला तर वाजवल. मजाच मारून घेतो आज, चान्स भेटलाय तर. ओ वहिनी, वहिनी, चान्स भेटलाय चांगलं. वहिनी, वहिनी.
हम्म, काय हो, तुम्हाला माहिती आहे मी आजारी चार दिवसापासून, तरी असं तुमचं नाटक. गोळी आणली का? सोडा ना, मला आजारी आहे ना मी. नका ना. नका ना, सोडा ना. हम्म, सोडा. अहो सोडा ना. नका ना. तुम्हाला अक्कल आहे का हो? नका ना. तुम्हाला समजतं का मी आजारी आहे ना? नका ना हो. सोडून जायला मी तुम्हाला सांगून देते. नका ना, बस <laughs> सोडा.
अरे बापरे. हम्म. हम्म. जशी दिसते तशी मजा देते भाऊ वहिनी पण. हम्म. लय मजा आली भाऊ. एवढी आजारी आहे तरी पण एक नंबर मजा. च्या आईला गणपतची लय मजा असेल भाऊ. च्या आईला त्या येड्याला कस काय भेटली लंगूर के हात में अंगूर. बाप, मजा म्हणजे मजा. आजारी असल्यावर एवढी मजा तर चांगली असल्यावर कशी मजा देत असेल भाऊ. चल भाऊ निघतो. गणपत बिनपत आला तर उगाच ओरडायचा. मधून कडी पण लावेली मी. पैसे देऊ नंतर, मजाची मजा. आता काय हजार रुपये वाढवून पण देता येतील त्याला. चाल भाऊ. काही गणपत दिसत नाही. बाहेरूनच कडी लावून देतो, गणपतला समजणार पण नाही.
भारी मधलं औषध आणलंय, लवकर बरी होईल. हे मी काय म्हणतो, उठ ना ग.
हम्म.
अरे उठ बाई, औषध आणलंय तुला एकदम भारी मधलं, उठ लवकर.
तुम्हाला समजतं का हो?
काय काय समजतं का? काय बोलू राहिली?
बस झालं ना आता.
काय बस झालं? ए बाई, ए अरे औषध घे ना, उठ ना, उठ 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 बरं, येडापणा करू नको, उठ.
काय करत होते तुम्ही
कधी?
आता?
आता मेडिकलला गेलो, औषध घेऊन आलो, आणि काय करू? हा तू उठ ना, तू क- झोपेत काल बोलू राहिली एवढी?
मी मी आजारी आहे तरी तुम्ही माझ्या जवळ आले.
कधी?
आता.
मी जवळ आलो?
हम्म, सगळं काय केलं?
काय ये- येडं बिडं लागलं काय तुला? हा मी मेडिकलला होतो ना, मी काच काय येईल तुझ्याजवळ?
हम्म, आता जवळ आले तुम्ही माझ्या. तुम्हाला दम पडत नाही, तुम्हाला एवढं पण समजत नाही की मी आजारी आहे.
अरे काय बोलू राहिले, काय समजून नाही राहिले बा. ए बाई तू औषध घे ना तू. ए एवढं औषध घेऊन घे.
नको मला ते औषध, नको मला ते औषध. आता मी तुम्हाला वैतागले, आता मी तुम्हाला सोडूनच जाते. हा ना, आज खूप त्रास दिला तुम्ही मला. तुम्हाला समजतं का मी एवढे आजारी आहे तरी तुम्ही माझ्या जवळ आले. चला आज आहे ना मी सोडूनच चालली माहेरी.
ले.
खूप त्रास द्यायला लागलेत तुम्ही मला.
अरे बाई काय त्रास दिला मी तुला?
चालले मी.
हा मी तुझ्या अंगावर पांघरून घातलं, हा तुला औषध आणलं आणि मी काय त्रास दिला तुला?
अहो, त्याच्यानंतर तुम्ही आले,
हं.
माझ्या गोधडीत आले, सगळं काय केलं तुम्ही?
अरे काय,
मी अजून आजारी पडेल आता.
अगं मी काहीच नाही केलं बाई तुला.
तुम्हाला नाही सांगितलं तर तुम्ही सगळं काय केलं. मी चालली, सोडा.
अरे ऐक ना. अरे बाप रे बाप, काय ताण झाला बा हा. हा काय गडबड झाली नेमकी मला लक्षात येऊन नाही राहिली. आता काय करू बा? मी गेल्यावर कोणी आलं होतं का काय? तिच्या आईला मी बाहेरून कडी लावली, कोण येईल बा माझ्याकडं? अरे हा बराबर आहे, तो अजय येणार होता, तो तर नाही येऊन गेला. अरे बाप, नाही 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 नाही. मला त्याला फोन करावा लागेल. त्याचे एवढे कॉल आलेले. हॅलो हॅलो अजय,
हा,
आ- कुठे आहे रे तू?
मी इकडे बाहेर आहे ना.
तू माझ्याकडे आला होता का?
नाही.
नाही?
नाही.
अरे तुझे कॉल आलेले ना मला.
हो, कॉल केले होते मी, पैसे द्यायचे होते ना तुझे. मग मी म्हंटल घरी आहे का नाही तू, म्हणून मग पहिले कॉल करून घेतला, पण तू काही कॉल उचलला नाही.
नाही का? म्हणजे तू घरी नव्हता आला ना?
नाही.
बरं बरं, द- अं, नंतर पैसे घेतो मी, जरा टेन्शनमध्ये. हा
हा ठीक आहे, ठीक आहे.
अरे बापरे, नेमका काय गोंधळ झाला बा आता. आता ही बी माहेरी निघून गेली.
हिलाच विचारावं लागेल कोण आलो होतं आणि काय.
अरे गणपत, कसा आहेस?
अरे हा बरं आहे.
हा, अरे ते तुझे पैसे द्यायचे होते ना, तू बोलवलं होतं.
हा हा काल आला होता तुझा फोन, थोडा गडबडीत होतो मी.
हा. हा. हा का?
हम्म.
हे घे तुझे पैसे.
हम्म.
वहिनी कुठे गेल्या?
ती गेली, ती आता माहेरी निघून गेली.
का बरं?
थोडी आमच्या भानगडीत आल्या,
हा हा हा.
रागा रागात निघून गेली.
अच्छा, वाईट झालं खूप.
येईल ती, कुठे जाईल.
हा, चल येऊ का मी?
हो
हो. बरं ऐक ना, तुला काही पैसे वगैरे लागलेत मला सांग बरं का.
हा पैसे?
हा, आता तू मला एवढी मदत केली, मग मी पण तुला मदत करायला पाहिजे ना.
हा हा ते बरोबर आहे, पण सध्या पैशाची नाही गरज मला.
बरं बरं ठीक आहे, हो.
हा लागल्यास सांगेल मी तुला.
चालेल हो.
हा चालेल.
पण फोन कर बरं का काही लागलं की.
हा
हम्म? एक लाख रुपये लागले ना तरी देईल मी तुला.
एक लाख?
हो.
अरे बापरे, पैसे भरपूर आले वाटतं तुझ्याकडे.
मग.
बरं बरं ठीक आहे, चालेल, बघतो.
हो चालेल.
चालेल. बरं आमचं काय बोल नको, बायको बाहेर निघून गेली, कोणाला बोल नको असं.
हा हा, नाही बोल. हो हो.
हा काय तुझ्याजवळच बोललो मी.
ठीक ठीक, चल.
तर लय टेन्शन आलं बाबा, खरं नाही बाबा.